रामकृष्ण हरी. गाणं गाता येत असेल तर तो गायक होईल. जो नृत्य करतोय तो इतरांना मोहित करेल. जो लिहितो वाचतो तो लेखक, कवी, पंडित होईल. बोलणारा वक्ता म्हणून नावारूपाला येईल, परंतु त्याला सद्गुरूची सर येणार नाही. सद्गुरूसारखं तो इतरांना, आपल्या भक्तांना, शिष्यांना भवसागरातून पार करू शकत नाही. म्हणून संत शेख मोहम्मद महाराज एका ओवीतून म्हणतात, वाचू जाणणार ती वाची अक्षरे, पंडित भला म्हणवी संस्कारे, बोलो जाणे तो बोलका विचारे, परी सद्गुरूची सर न पवती. लिहिणे पोहणे हे विद्या अभ्यास, सायास करिता होय निज ध्यास, परी सद्गुरु कृपेचा वेगळा प्रकाश, मती तरखी नेनती. रामकृष्ण.